श्री स्वामी समर्थ. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा सर्वांसाठी उत्साह आणि चैतन्याचं वातावरण घेऊन येतो. दसऱ्याला सोन्याचं प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने देण्याची प्रथा आजही टिकून आहे. चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 मुहूर्तांपैकी दसरा एक मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्याचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाठ्यपुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रांचे पूजन करण्यात येते. धनसंपदा म्हणजे महालक्ष्मी, शक्ती म्हणजे महाकाली आणि ज्ञानसंपदा म्हणजे महासरस्वती. या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याला केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने देण्याची प्रथा आहे. दसऱ्याला दशहरा असेही म्हणतात. दश म्हणजे 10 आणि हरा म्हणजे हरले आहेत. दसऱ्याला आधीच्या 9 दिवसात म्हणजेच नवरात्रात देवीच्या शक्तिरूपाने दाही दिशांवर विजय मिळवला. या विजयासंदर्भातच या दिवसाला दशहरा, दसरा आणि विजयादशमी अशी नावे आहेत. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला तो याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. या दिवशी सीमालंघन, शमीपूजन, अपराजित पूजन आणि शस्त्रपूजा या 4 पूजा केल्या जातात. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा आहे. या प्रथेला ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्यांच्या रूपाने संपत्ती घरी आणत असत. असे हे विजयी वीर मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची आई, पत्नी किंवा बहीण त्यांना ओवाळत असे. घरात गेल्यानंतर आणलेली लूट देवापुढे ठेवीत. नंतर देवाला आणि वडीलधारी व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेत असत. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्याची पाने सोने म्हणून वाटली जातात. अश्मंतक महावृक्ष महादोष निवारण, इष्टांना दर्शन देही कुरु शत्रू विनाशनम.
याचा अर्थ असा की अश्मंतक महावृक्षा, तू महादोषाचे निवारण करणारा आहेस. तू मला माझ्या मित्रांचे दर्शन घडव आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. अशी प्रार्थना करून त्या वृक्षाच्या मुळाशी तांदूळ, सुपारी आणि सुवर्ण नाणे किंवा तांब्याचे नाणे ठेवतात. मग वृक्षाला प्रदक्षिणा घालून त्याच्या बुंध्याजवळची थोडी माती आणि वृक्षाची पाने घरी आणतात. त्यानंतर आपट्याची पाने सोने म्हणून सर्व कुटुंब, नातलग आणि मित्रमैत्रिणींमध्ये वाटतात. दसरा पूजनाचा लाभ खूप मोठा आहे. या दिवशी पूजा करून कोणताही संकल्प करा, त्यात तुम्हाला नेहमीच यश मिळते. विजयादशमीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. श्री स्वामी समर्थ.